त्यावेळेसच जर सरकारने आम्ही जे बोलतोय त्याच्यावर जर कारवाई केली असती तर आज संतोष देशमुख आज जिवंत असले असते. पण दुर्दैवाचं सरकारने त्या बाबतीत कुठेही काही केलं नाही. म्हणून आमचं सगळ्यांचं मत आहे की नैतिकता बघता ज्या पद्धतीने विलासराव देशमुख साहेबांनी राजीनामा दिला होता, आर आर आबांनी राजीनामा दिला होता, त्याच पद्धतीने इथं धनंजय मुंडेंनी सुद्धा राजीनामा द्यावा. काय एक्झॅक्टली चाललंय हे आपल्याला बघावं लागेल. पण वक्तव्य सगळ्यांचेच येत आहे, पण देशमुख परिवाराला न्याय कुठे मिळताना आपल्याला दिसत नाही.
त्यामुळं बीडचं जे प्रकरण आहे, धनंजय मुंडेंचं प्रकरण जे आहे ते अजितदादांच्या खूप अंगाशी येते म्हणून ते बोलणं टाळत आहे.
माझं एकच म्हणणं आहे की कुणी राजकीय भूमिका याच्यामध्ये घेऊ नये. देशमुख परिवारावर खूप मोठा अन्याय तिथं झालेला आहे. अतिशय चुकीच्या पद्धतीने, म्हणजे कुठल्याही व्यक्तीला हाणमार करणं हे तर चुकीचं आहे, पण इथं तर एका व्यक्तीचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे, त्याचा मर्डर तिथं झालेला आहे, अतिशय चुकीच्या पद्धतीने तिथं झालेला आहे. गेल्या महिनाभरात आपण जर बघितलं तर आम्ही कडक कारवाई करू, आम्ही कडक कारवाई करू हे फक्त ऐकण्यात येते, पण कडक कारवाई कुठेही तिथं झालेली दिसत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आता बोलणं कमी आणि काम करणं जास्त करण्याची तिथं जरूरत आहे. लवकरात लवकर ज्या ज्या लोकांना ताब्यात घेतलंय त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. जे काही जो व्यक्तीला ताब्यात घेतलेलं आहे त्याला तुम्ही एक्स्टॉर्शनच्या नावाखाली घेतलेलं आहे वाल्मिक कराडला. आता एक्स्टॉर्शन करत असताना एक्स्टॉर्शनचं एक्सटेन्शन हे मर्डर झालेलं आहे. त्यामुळे आता तुम्ही एक्स्टॉर्शन म्हणजे तुम्ही खंडणीच्या नावाखाली त्या व्यक्तीला घेतलं असलं तरी खंडणी त्याच कंपनीच्या बाबतीत झाली होती ज्याच्यात देशमुखांचा तिथं मर्डर झालेला आहे. त्यामुळे तीनशे सात हे कलम हे वाल्मिक कराडच्या बाबतीत लवकरात लवकर लावण्याची जरूरत आहे आणि त्याच्यावर कारवाई सुद्धा लवकर होऊन तिथे न्याय देशमुख परिवाराला दिला गेला पाहिजे.
दादा, तुमचं महाविकास आघाडीचं सरकार असताना तुमचं महाविकास आघाडीचं सरकार असताना गृहमंत्री अनिल देशमुखांवरती आरोप झाले, त्यावेळेस त्यांनी स्वतःहून राजीनामा दिलेला होता. आता मात्र धनंजय मुंडे हे पदावरती आहेत, सातत्याने त्यांच्यावरती आरोप लावले जात आहेत. पंकजा मुंडेंचं एकीकडे वक्तव्य आहे की धनंजय मुंडेंचं पान देखील वाल्मिक कराडाशिवाय हलत नाही. अशा परिस्थितीत धनंजय मुंडे राजीनामा देत नाहीयेत.
जेव्हा बबन गीतेंना अडचणीत आणलं गेलं होतं आणि असं म्हणावं लागेल त्यांना फ्रेम गेलं होतं सात महिन्यापूर्वी, तेव्हा मी स्वतः वाल्मिक कराडचं नाव घेतलं होतं आणि तेव्हा हेच सांगितलं होतं की धनंजय मुंडेंचं बीड जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराडशिवाय कुठेही काही चालत नाही. तिथं निर्णय हे वाल्मिक कराडच घेतात. आणि दुर्दैव असं आज आपण परत एकदा त्या बाबतीत चर्चा करतोय, पण त्यात संतोष देशमुखांचा मर्डर तिथं झालेला आहे, म्हणजे त्यांचा जीव तिथं गेलेला आहे आणि आता परत एकदा त्याच विषयावर आपण चर्चा करतोय. त्यावेळेसच जर सरकारने आम्ही जे बोलतोय त्याच्यावर जर कारवाई केली असती तर आज संतोष देशमुख आज जिवंत असले असते. पण दुर्दैवाचं सरकारने त्या बाबतीत कुठेही काही केलं नाही. मी हेच सांगतोय की तिथं वाल्मिक कराडशिवाय बीडमध्ये कुठेही कुठला निर्णय हा घेतला जात नाही. अधिकाऱ्याला आणायचं असेल, अधिकाऱ्याची नियुक्ती करायची असेल, एखादं कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं असेल, बिस्किट बिस्किट विकायचं असलं तरी वाल्मिक कराडला सांगितल्याशिवाय आपल्याला विकता येत नाही. त्याच्याच बरोबर आम्ही हे म्हणत नाही की धनंजय मुंडे याच्या याच्यात असतील, पण आमचं हे म्हणणं आहे की नैतिक जबाबदारी आहे की एवढी चर्चा जर झाली असेल तर तुम्ही केलं नसावं. तुमच्या या कार्यकर्त्यांनी शंभर टक्के केलं असं आमचं मत आहे, पण तुमची नैतिक जबाबदारी की तुम्ही तिथं राजीनामा दिला गेला पाहिजे. म्हणजे जेव्हा आर आर पाटलांच्या बाबतीत एक साधं वक्तव्य त्यांच्याकडनं आलं होतं, ते सुद्धा हिंदीत आलं होतं, मराठी शाळेमध्ये शिकणाऱ्या एका व्यक्तीने हिंदीत चुकीचं स्टेटमेंट दिलं, पण नैतिकता बघता त्यांनी तिथं राजीनामा दिला. आमचं मत आहे की नैतिकता बघावी, राजीनामा द्यावा, हे सगळं होऊ द्या, सहा महिन्यानंतर परत तुम्ही मंत्रिपद घ्यावं, एवढंच आमच्या सगळ्यांचं मत आहे. पण तुमचे मित्र आज मर्डर त्यांनी केलेला आहे आणि तुम्ही आज नेते आहात, तुम्ही मंत्री आहात, तुम्ही याच्यामध्ये नसाल पण पण तुमचा मित्र याच्यामध्ये अडकलेला असल्यामुळे लोकांची अशी भावना झालेली आहे की सरकारकडनं या बाबतीत योग्य पद्धतीने शहानिशा केली जाणार नाही, याच्यामध्ये कदाचित राजकीय हस्तक्षेप येऊ शकतो आणि देशमुख परिवाराला न्याय मिळू शकत नाही. म्हणून आमच्या सगळ्यांचं मत आहे की नैतिकता बघता ज्या पद्धतीने विलासराव देशमुख साहेबांनी राजीनामा दिला होता, आर आर आबांनी राजीनामा दिला होता, त्याच पद्धतीने इथं धनंजय मुंडेंनी सुद्धा राजीनामा द्यावा आणि लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर तिथं वाल्मिक कराड आणि हे जे बाकी सहा सात आहेत त्यांना तिथं कारवाई करावी आणि देशमुख परिवाराला न्याय मिळावा.
दादा, दोन दिवसीय तुमची बैठक होती.
विषय एवढाच आहे की याच्यामध्ये काय एक्झॅक्टली चाललंय हे आपल्याला बघावं लागेल. पण वक्तव्य सगळ्यांचेच येत आहेत, पण देशमुख परिवाराला न्याय कुठं मिळताना आपल्याला दिसत नाही. त्यामुळे माझं व्यक्तिगत मत आहे की राजकारण कमी आणि आपल्याला कुठेतरी ऍक्शन जास्त घ्यावी लागेल. मुख्यमंत्री साहेबांच्या हातामध्ये ते तर होम मिनिस्टर साहेब सुद्धा आहेत, तर मला असं वाटतं की आता पाच दहा दिवसात तो निर्णय घेऊन कारवाई करावी आणि विषय हा संपवावा आणि देशमुख परिवाराला न्याय मिळावा.